पिंपरी मध्ये दे देवेंद्र फडणवीसांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय पाहूयात <ण्णाग> रोहित पवारांनी काही केलं नसेल तर त्यांना घाबरण्याचं काही कारण नाही बारामती अॅग्रोवरील ईडीच्या छाप्यावर देवेंद्र फडणवीस यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे रोहित पवारांनी काही केलं नाही केलं नसेल तर त्यांना घाबरण्याचं काहीच कारण नाही असं फडणवीस म्हणाले हे सगळे विनाकारण शहीद होण्याचे प्रकार आहेत स्वतःला घोषित करण्याचे त्या ठिकाणी जी काही मला माहीत नाही काय रेड झाली आहे नाही झाली आहे मला त्याकडे कुठली माहिती नाही या सगळ्या गोष्टी त्यांचा बिझनेस आहे बिझनेस ते करतात बिझनेसमध्ये अशा गोष्टी होत असतात सगळ्या वेगवेगळ्या आणि समजा त्यांनी काही केलंच नसेल त्यांचं सगळं नीट असेल तर त्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही आहे विनाकारणाला राजकारणाशी ओढण्याचं काय कारण आहे जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य हे केवळ मूर्खपणाचं वक्तव्य आहे आणि प्रसिद्धी मिळवण्याकरता बदनाम होय तो क्या होय नाम तर हुआ असं एक हिंदीतलं वाक्य आहे अशा प्रकारे ते करत असतात हा एक त्यांचा स्वभाव आहे खरं म्हणजे प्रभू श्रीराम हे सगळ्यांचेच आहे बहुजनांचे आहे अभिजनांचे आहे दलितांचे आहे आदिवासींचे असं कोण आहे बरं या देशामध्ये की ज्यांचे ते नाही आहेत आणि उगाच मग ते शाकाहारीन मासाहारीन विनाकारण लोकांच्या भावनांना ठेस पोचवण्याचं काम आहे हे तुमच्याच पक्षाच्या एका आमदारांवर आरोप होता की त्यांनी एका कर्मचाऱ्याला राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केलेली आहे त्याविषयी आपण काही माहिती घेतली आहे नाही मी माहिती घ्यायची मी रायगडला कार्यक्रमामध्ये होतो मला <laughs> काहीतरी उडत उडत माहिती मिळाली पण माझं अजून त्यांच्याशी बोलणं झालं नाहीये पुणे शहरामध्ये एका कुख्यात गुंडाचा खून झालेला आहे कुठेतरी राज्यात कायदा व्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली का आणि पुन्हा गँगू शकते का कुठलाही गँगवर या ठिकाणी होणार नाही कुख्यात गुंड्याची हत्या त्यांच्याच साथीदाराने त्या ठिकाणी केलेली आहे आणि कुख्यात कुंड कोणी असो त्याचा बंदोबस्तच या शासनामध्ये केला जातो त्याच्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही गँगवॉ करण्याची कोणी हिम्मत करणार नाही एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट